दक्षिणमुखी हनुमान जयंती उत्सव गोखळी यांच्या वतीने स्वदेशी शिल्प कला कौशल्य प्रदर्शन व स्वदेशी मेला आयोजित करण्यात आलेला आहे. दैनंदिन वापरातील स्वदेशी वस्तू, पंचगव्य, मातीची भांडी, शोभेच्या वस्तू असे अनेक आयुर्वेदातील महत्त्वपूर्ण वस्तू या यात्रेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर गोसेवकांनी तयार केलेले विविध प्रकारचे वस्तू आपल्याला या यात्रेमध्ये पाहायला मिळते. अनेक प्रकारची डाळी, गूळ, सैंधव मीठ आणि वेगवेगळ्या प्रकारचे आयुर्वेदिक वस्तू आपल्याला या यात्रेच्या माध्यमातून पाहायला मिळते. त्याचबरोबर विषमुक्त शेती, सेंद्रिय शेतीचे महत्त्व आणि हुलग्याचे गोड माडगे, त्याचबरोबर मिक्स मिल्ट्रेट्स, मोडाची मटकी फ्राय, त्याचबरोबर मातीची भांडी. आजच्या काळामध्ये गरज असताना आपण मातीची भांडी वापरणे एकदम महत्त्वपूर्ण असताना वेगवेगळ्या प्रकारचे संत गोरा कुंभार मटका भंडार यांच्या वतीने अनेक वेगवेगळ्या प्रकारची भांडी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण इतर राज्यात पाहतो आणि इतर राज्यातील कलाकारांपेक्षा आपल्याही राज्यातील कलाकार महत्त्वपूर्ण वस्तू तयार करतायत. त्याचा एक अनोखा नजराणा आपल्याला या प्रदर्शनाच्या माध्यमातून संत गोरा कुंभार मटका भंड भंडाराच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. त्याचबरोबर गरमी सध्या असून खादीचे कपडे उपयुक्त आहे. खादीचे कपडे या प्रदर्शनामध्ये उपलब्ध असल्याने आपल्याला ते प्रदर्शन पाहता येईल. त्याचबरोबर अनेक बचत गटाच्या माध्यमातून ड्रायफ्रूट्स, बादाना आणि इतर भरपूर खाद्य आपल्याला पदार्थ पाहायला मिळतील आणि त्याची गोड चव चाखायला मिळेल.
आम्ही काय गॅसवर करणार आहे का तिथं?
त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे बीज म्हणजेच जुन्या वस्तू कामधेनू पंचगव्य विक्रीच्या माध्यमातून आहेत. गो मातीपासून साबण, सेंट, डोळ्याचे ट्यूब्स, दंतमंजन आदी वस्तू या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
मी विनायक विष्णू कुंभार, कसबा बारामती. आमचं शॉप संत गोरा कुंभार मटका भंडार, माळेगाव रोड, कसबा.
अ, कोणकोणत्या प्रकारची भांडी आता बनवताय आपण?
हा, माझ्याकडं एम पीची, गुजरातची, पश्चिम बंगालची, बाहेरच्या देशातले भांडी अस बाहेरच्या राज्यातले भांडी असतात.
हं, हं. सांगा सर.
प्रत्येक मातीची वेगवेगळी.
ह्या मातीच्या भांड्याचा जो पूर्वी योग्य पद्धतीने वापर करतात, परंतु कालांतराने त्याच्यामध्ये बदल झाले आणि ही कला लोप पावत चालली, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हां, ह्याबद्दल श सगळे आता रोजगार बाहेर जादा असल्यामुळे ही कला करणारे कमी झाले आणि वापरणारे बी कमी झाले. किमतीत परवडत नाही, त्याच्यामुळं हे कमी होत चाललं आहे.
ठीक.